नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण बघत आहात शेती एक जीवन हे यूट्यूब चॅनल. आपण बघणार आहोत उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. आज पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याचा जास्तीत जास्त दर हा 1699 रुपये निघालेला आहे. आपण बघूया महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा कांदा बाजारभाव. येवला 150 ते 1257, सरासरी 851 रुपये. नाशिक 400 ते 1500, सरासरी 900 रुपये. लासलगाव विंचूर 500 ते 1491, सरासरी 1120 रुपये. सिन्नर नायगाव 200 ते 1200, सरासरी 920 रुपये. आपण अजूनही शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. मनमाड 200 ते 1332, सरासरी 1100 रुपये. राहुरी वांबोरी 100 ते 1400, सरासरी 700 रुपये. पिंपळगाव बसवंत 150 450 ते 1699, सरासरी 1100 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 700 ते 1151, सरासरी 975 रुपये. भुसावळ 600 ते 1200, सरासरी 1000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि अजून आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.